दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2 मार्च रोजी Nashik च्या गोल्फ क्लब मैदानावर भव्य जागतिक धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे आणि भिक्खू संघाच्या वतीने करण्यात आले होते. संध्याकाळी सुरू झालेल्या या जागतिक धम्म परिषदेला केवळ महाराष्ट्र व भारतातीलच नव्हे तर तब्बल 8 देशातील भिक्खू संघाचे प्रमुख आणि बौद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले, समीर वानखेडे, क्रांती रेडकर यांसह अनेक दिग्गजांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बौद्ध मूर्तीची पूजा करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने भव्य परिषदेला सुरुवात करण्यात आली. साजन बेंद्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित गीतांनी या कार्यक्रमाला अधिकच रंगत आणली. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे तसेच कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष यांनी सर्व उपस्थितांचे व मान्यवरांचे स्वागत करत मार्गदर्शन केले.
ऐसा वादा नहीं करता, निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, बातें मेरे औकात से ज्यादा नहीं करता. निभा ना सकूं ऐसा वादा नहीं करता, बातें मेरे औकात से ज्यादा नहीं करता. तमन्ना रखता हूं आसमां छूने की, तमन्ना रखता हूं आसमां छूने की, लेकिन अर्जुन भूषण किसी को गिराने का इरादा नहीं करता. माझा इरादा पक्का झालाय. म्हणून चलो बुद्ध की ओर तुम्ही आल्यामुळेच यशस्वी झालाय. तुम्हाला बुद्ध की ओर जायचंय. कळत न कळत भावनेच्या भरात मी चिडखोर आहे, परंतु तुमचा सन्मान मी करणार आहे. माझ्याकडून कोणाचा अपमान झाला असेल, कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला फेटा भेटला नसेल, कोणाला भाषण भेटलं नसेल, पण तुमची माफी अजिबात मागणार नाही. कारण हे धम्म चलो बुद्ध की ओर म्हणायचं तुम्हाला, मग टाळ्या काय वाजवायचं? नाही मागणार माफी मी, अजिबात मागणार नाही. पण तुम्हाला एक सांगणार आहे की बाबांनो, हत्ती म्हणजे काय? हत्ती म्हणजे काय की ते तथागताच्या मातोश्रीच्या उदरात निर्माण झालेलं स्वप्न आहे. सुमेध नावाचे हत्ती. मग बैल म्हणजे काय? काय बैल म्हणजे? तर ते तारुण्याचं प्रतीक आहे. मानतो आम्ही चौघांना. चौथं प्रतीक आहे घोडा. घोडा म्हणजे काय? चपळतेचं प्रतीक आहे. आणि मग लोक म्हणतात बुद्ध काय आणि सिंह काय घालतो?
एल म्हणजे लॉयन म्हणून नाही, तर सिंह हे समृद्धीचा प्रत्येक तथागतामध्ये धम्मामध्ये मांडलंय, म्हणून आम्ही हे सिंह गळ्यात घालून फिरतोय, कारण ते तत्वज्ञान आहे. आजही मी धम्म सांगितलं, माझ्या धम्माचा प्रचार करत असताना शिवाने मला काही मिळावा म्हणून ज्योत आणली पळत पळत, अभिनंदन आहे, पण मला काही मिळण्यासाठी काही पक्षात काम नाही करत मी. मी नाव निर्माण केलंय, मी असं नाव निर्माण केलंय का जे सर्व जाती धर्माचा प्रकाश लोंढे एकच नाव. पुढचा काय आवाज आहे? हे नाव तुम्ही मला दिलंय, मी अण्णा होतो साधा, मला साधा अण्णा म्हणायचे, अण्णाचा साहेब कधी झालो मला नाही माहिती.
या जागतिक बौद्ध धम्म परिषदेत काही महत्त्वाचे ठराव देखील करण्यात आले. त्यामध्ये अहिंसा, करुणा आणि शांततेच्या मार्गाने देशाची वाटचाल व्हावी असे ठराव मांडले गेले. देशाला युद्ध नको, बुद्ध हवेत, तसेच बुद्धगया हे पवित्र स्थान बुद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्रातील बौद्ध धार्मिक स्थळांवर प्रशासनाने विशेष उपाययोजना कराव्यात असेही ठरवण्यात आले. याशिवाय प्रकाश लोंढे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याची मागणी करून त्यांना शासकीय सेवेची संधी द्यावी तसे महत्त्वपूर्ण ठरावही मंजूर झाले. काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात सलग 5 वर्ष नेतृत्व करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत सर्व उपस्थितांचे स्वागत माजी नगरसेविका तथा गटनेत्या दीक्षाताई लोंढे यांनी केले.
रामदासजी आठवले साहेब, माननीय सीमाताई आठवले, त्याचप्रमाणे वानखेडे साहेब आणि क्रांतिताई रेडकर या सर्वांचं मी स्वागत करते. त्याचप्रमाणे 8 ते 10 देशांमधील धर्मगुरू, भिक्खू संघ आणि सर्व पक्षीय मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचं Nashik शहरामध्ये स्वागत करत आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या स्मरणार्थ आजची ही बौद्ध धम्म परिषद ही संपन्न होत आहे. ही जी 2 मार्च काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा जवळपास 5 वर्ष चालला आणि ज्याचं नेतृत्व हे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे करत होते. मी बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करते. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले सर्व सत्याग्रहींना सुद्धा विनम्र अभिवादन करते व या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. आदरणीय आठवले साहेबांना विनंती करते की आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांना सुद्धा आपण महामंडळ किंवा लाल दिवा द्यावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करते. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटी अविनाश महातेकर, समीर वानखेडे, क्रांती रेडकर आणि रामदास आठवले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बुद्धगया येथे सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आहे. त्यामुळे महाबोधी विहार ट्रस्टमध्ये बुद्धिस्टच असायला हवे, यासाठी मी नितीश कुमार यांची भेट घेणार आहे. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला कोणी हात लावणार असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. मराठीला अभिजात दर्जा मिळतो तर पाली भाषेलाही मिळायला हवा असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे आवाहन सर्व धर्मीय नागरिकांना केले.
पण हे महाबोधी महाविहार जे आहे ते महाविहार आपल्या ताब्यामध्ये द्या. सगळे ट्रस्टी बुद्धिस्ट असले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे. तसं ते बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये आहे. सगळं त्या ठिकाणी बुद्धिझमच कामच चाललेलं आहे. नावाला रेकॉर्डचा 1949चा कायदा फक्त आहे आणि त्यामुळं फक्त त्यामध्ये टेक्निकल अडचण आहे. म्हणून आम्ही बौद्ध भिक्खूंच्या पाठीशी आहोत आणि ते जे महाबोधी महाविहार जे आहे ते आपल्या पूर्णपणे ताब्यामध्ये आलं पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आपण सगळेजण या धम्मपरिषदेला आपण आलात आणि प्रकाश लोंढेंचं फार मोठं योगदान आहे. आता त्यांना लाल दिवा मागितलेला आहे, मला तर दिवा नंतर उशिरा मिळाला. आता ज्यावेळेला दिवा मिळेल त्यावेळेला लाल दिव्याची मागणी करणारे लोक अनेक आहेत, पण त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे तसा ऍक्टिव्ह माणूस आहे. त्याच्याजवळ जरी लाल दिवा आला की आला नाही तरी निळा दिवा त्याच्यासोबत आहेच आहे पक्षाचा. पण ठीक आहे, म्हणजे मिळाला तर तो नक्की मी ते देणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राला काही मिळालं पाहिजे. ज्यावेळेला मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आपल्याला नक्कीच सत्तेमध्ये सहभाग मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, तालुक्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, त्यानंतर SO मध्ये संधी मिळणार आहे. महामंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक महामंडळ कसं मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण निर्धास्त राहा आणि आपण सगळे आजच्या परिषदेला आलात. सगळा भिक्खू संघ या ठिकाणी आले, भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रात इथं आलेले आहात, त्याबद्दल मी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, वेस्टर्न महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या सर्व डिव्हिजनमधून लोक चांगल्या संख्येने आलेले आहेत. त्या सर्वांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि विशेष प्रकाश लोंढेंचं या ठिकाणी मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि म्हणजे त्यांच्या पाठीमाग आहे तेवढे माणसांचे लोंढे, ज्यांच्या पाठीमाग आहे माणसांचे लोंढे, त्यांचंच नाव आहे प्रकाश लोंढे. त्यामुळे तो लोकांना लोंढतो, चिडतो पण ठीक आहे तो आणि तो आणि सत्कारी करतो, म्हणजे अवॉर्ड देतो त्यामुळे ठीक आहे. तर आपण सगळे या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार.
तसेच समीर वानखेडे यांनी NCB zonal अधिकारी असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या धम्म पंचशील तत्वाचे पालन केले असल्याचंही सांगितलं. तसेच मी कधीही ड्रगचे सेवन आणि प्रसार करणार नाही, बौद्ध धम्माचे पालन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आमचे आदरणीय MOS Ramdasji Athawale साहेब, भंते राहुलजी, आमचे लोंढे साहेब, भंते सुगतजी, भंते संघरत्नजी आणि बाकीचे सर्व मान्यवर. फक्त तीन गोष्टी सांगायची आहे मला. सर्वात प्रथम आमचे मंत्रीजी आठवले साहेबांचा खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं धम्म परिषदाचं, ते मंत्रीजीने पूर्ण केलेलं आहे. तर त्यांना खूपच मी आदर आणि खूप त्यांचा धन्यवाद मानतो. वरलीला एक चांगलं संमेलन झालं होतं मागच्या वर्षी, आता Nashik ला राबवलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण प्रांतामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार हे त्यांना कमिटमेंट देतो आम्ही. दुसरं म्हटल्यावर पीपल एज्युकेशन सोसायटी हेही आमचे मिनिस्टर साहेब आठवलेजी त्यांचं एक ध्येय आहे. पीपल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये IAS आणि IPS घडवायचं आहे आणि तेही मी त्यांना 100% कमिटमेंट देतो. सर, मी तुमच्या सोबत आहे. आपल्या समाजातून जास्तीत जास्त IAS आणि IPS घडवायचं आहे, ते माझंही लक्ष आहे आणि ते आमचे डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी त्यांचं पण लक्ष असणार. IRS also sir, IAS, IPS आणि IRS ते घडवायचं आपल्याला. आणि नंतर तर हे सांगायचं आहे मला की परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे त्रिशरण आणि पंचशील याचा प्रसार आणि प्रचार केलेला आहे, ते आपल्याला पण डेली लाईफमध्ये करायचं आहे. मी माझ्या ड्युटीमध्ये जेव्हा NCBचा झोनल डायरेक्टर असताना, TRIचा जॉईंट कमिशनर असताना फक्त आणि फक्त धम्माचं पालन केलेलं आहे आणि विशेषतः पंचशीलचं स्मरण आणि याचं पालन केलेलं आहे. सुरा मेरे मज्जा पमाटा थाना वेर म्हणी सिक्का पदम समिती आम्ही. याचा अर्थ काय? मी कधीच ड्रग्सचं सेवन करणार नाही आणि कधीच ड्रग्सचा प्रचार नाही करणार. तेच केलेलं आहे मी आणि मरोपर्यंत धम्माचंच पालन करणार. वंदे मातरम आणि जय भीम.
संपूर्ण देशभरातून मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, ज्यामुळे गोल्फ क्लब मैदान नागरिकांच्या उपस्थितीने फुलून गेला होता व अधिकच रंगमय झाला होता. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.